एक महत्त्वाची बातमी, पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. दहशतवाद्यांनी गोळीबार केला तेव्हाचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, एकीकडे पर्यटक पर्यटनाचा आनंद लुटतायत, त्यांच्या मनात तसूभरही ही कल्पना नसेल आणि अचानक या गोळ्यांचा आवाज जो आहे तो सुरू झालेला आहे. हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. यामध्ये पर्यटक अगदी आनंदी आणि आनंद घेताना पाहायला मिळतात आणि अचानक गोळ्यांचा आवाज सुरू झाला आणि त्यानंतर हे सगळे पर्यटक जे आहेत.
तर आता मराठवाड्यासाठी एक चांगली बातमी समोर येते. दुष्काळी मराठवाड्यातील नऊ तालुके लवकरच पाणीदार होणार आहेत. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचनची ऑगस्टला ट्रायल होणार आहे आणि या योजनेअंतर्गत बीड, धाराशिव, वाशिम, भूम, परांडा, कळंब, लोहारा, उमरगा आणि तुळजापूर तालुक्यांना सात टीएमसी पाणी मिळणार आहे. नीरा नदीतील पाणी उजनी धरणात आल्यानंतर ते मराठवाड्यातील नऊ तालुक्यांना दिलं जाणार आहे. सध्या नीरेतून उजनीत पाणी आणण्यासाठी बोगद्याचं काम सुरू आहे. तर आता उजनीतील सात टीएमसी पाणी एकशे
तामिळनाडू, गुजरात, महाराष्ट्र आणि ओडिशा इथल्या पर्यटकांवर हा हल्ला करण्यात आला. दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांची नावं विचारली आणि त्यानंतर त्यांच्यावर हा गोळीबार केलेला आहे. अतिरेक्यांकडून पन्नासहून अधिक राऊंड या ठिकाणी फायर करण्यात आले आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते. अतिरेक्यांनी तुकड्या बनवून पर्यटकांवर हल्ला केला. कर्नाटकातील पर्यटकांवर देखील दहशतवादी हल्ला. पर्यटकांवर जवळपास पन्नास राऊंड या ठिकाणी गोळीबार झालेला आहे. टीआरएफ संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. लष्कर तोयबाची ही संघटना आहे. सुरक्षा दलाकडून सध्या परिसरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. हरीश सोनिया हे आत्ता सध्या त्या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्या ठिकाणी.
यानंतर आता शिक्षकांच्या बदली संदर्भात एक मोठी बातमी आहे, कारण जिल्हा अंतर्गत बदलीसाठी अर्ज केलेल्या शिक्षकांच्या वैद्यकीय प्रमाणपत्राची पडताळणी होणार असल्याचं कळत आहे. तर पडताळणीमध्ये आता खोटी माहिती आढळल्यास कारवाई सुद्धा केली जाणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी या संदर्भात आदेश दिले. मुंबईच्या जे जे हॉस्पिटलकडून वैद्यकीय प्रमाणपत्राची फेरतपासणी करून घ्यावी लागणार असल्याचं कळतंय. याशिवाय जर आपण बघितलं तर याबाबत बार्शी तालुका प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीने आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला होता.
सोडवण्यासाठी एकत्र या असं आवाहन देखील राजू शेट्टींनी केलं.
सध्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या काळात तरी काही अच्छे दिन येतील असं वाटत नाही, कारण खरोखरच त्यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल प्रेम आणि आत्मीयता असती तर त्यांनी शेतकऱ्यांना कर्ज माफ केल्यानंतर ते साखरपुड्यामध्ये पैसा खर्च करतात अशा प्रकारचं वक्तव्य केलं नसतं.